ANJANGAON SURJI तालुक्यात मुऱ्हादेवी येथील जिल्हा परिषद शाळेची जुनी इमारत पाडून त्याच्या साहित्य विक्रीत गैरप्रकार केल्याची तक्रार करून मुख्याध्यापिकेकडून लाच घेणाऱ्या ग्रामपंचायतीच्या 6 सदस्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. यात महिला उपसरपंचा यांच्या पतीचाही समावेश आहे. दामोदर नारायण धुमाळे, मनोज नंदलाल कावरे, लालदास वानखडे, मोहम्मद इब्राहिम अब्दुल नबी, शिवदास पखाने या ग्रामपंचायत सदस्यांसह महिला उपसरपंचाचा पती सुरेश वानखडे यांचा लाच घेणाऱ्यांमध्ये समावेश असून त्यांना ACBने ताब्यात घेऊन अंजनगाव सुर्जी ठाण्यात गुन्हा नोंदविल्यानंतर अटक केली. मुऱ्हादेवी येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकाविरुद्ध शाळेची जुनी इमारत पाडून त्या साहित्य विक्रीत गैरप्रकार केल्याची तक्रार शिक्षणाधिकाऱ्यांकडे करण्यात आली होती. तर मुऱ्हादेवी ग्रामपंचायतीच्या 6 सदस्यांकडून लाचेची मागणी होत असल्याची तक्रार मुख्याध्यापकांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. याच तक्रारीच्या आधारावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून मुऱ्हा ग्रामपंचायतीच्या 6 सदस्यांना अंजनगाव येथील त्रिमूर्ती फोटो स्टुडिओ या ठिकाणी रंगेहात पकडले. मुऱ्हा बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रभारी मुख्याध्यापकाने गतवर्षी डिसमेंटल करून त्याच्या साहित्याचा ऱ्हास केला. या संदर्भात ग्रामपंचायत सदस्य दामोदर नारायण धुमाळे व लालदास वानखेडे यांनी त्यांची तक्रार शिक्षणाधिकाऱ्यांकडे केली होती. ती तक्रार मागे घेण्याकरिता धुमाळे व वानखेडे 55,000च्या लाचेची मागणी करीत असल्याची तक्रार मुख्याध्यापकाने 13 सप्टेंबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे नोंदविली. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पंचासमक्ष पडताळणीअंती कारवाई करण्यात आली. त्यात दामोदर धुमाळे व मनोज कावरे या दोन्ही सदस्यांनी 25,000 रुपये, ग्रामपंचायत सदस्य लालदास वानखडे यांनी 8,000 रुपये, ग्रामपंचायत सदस्यांचे पती शिवदास पखान, ग्रामपंचायत सदस्य मोहम्मद इब्राहिम अब्दुल नबी व उपसरपंच यांचे पती सुरेश वानखेडे यांनी प्रत्येकी 5,000 रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याचे मान्य केल्याचे पडताळणीत निष्पन्न झाले. त्यामुळे 14 सप्टेंबरला सापळा कारवाई दरम्यान मनोज कावरे यांनी स्वतःकरिता व दामोदर धुमाळे यांच्याकरिता 25,000 रुपये तसेच लालदास वानखेडे यांनी मुख्याध्यापिकेकडून 23,000 रुपये लाच रक्कम स्वीकारून शिवदास पखान व मोहम्मद इब्राहिम अब्दुल नबी यांना प्रत्येकी 5,000 रुपये लाच रक्कम दिली. स्वतःचे 8,000 रुपये व सुरेश वानखेडे यांचे 5,000 रुपये स्वतःकडे ठेवून घेतले. यावरून त्यांना रंगेहात पकडण्यात आले. या सहाही जणांविरुद्ध अंजनगाव सुर्जी पोलिसात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश उमरे, संतोष इंगळे, योगेश दंदे, युवराज राठोड, विनोद कुंजाम, कुणाल काकडे, रवींद्र मोरे, रोशन लोखंडे व चालक बारबुद्धे व गोवर्धन नाईक यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
दिनांक 13/9/2022 रोजी तक्रार आली होती की मुऱ्हा बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य हे तक्रारदार यांच्याकडे लाच मागणी करत आहे अशी तक्रार आली होती. तक्रारी संदर्भाने काल दोन शासकीय पंच बोलवून त्यांची पंचासमक्ष पडताळणी केली. पडताळणी केली असता तक्रारदार यांनी लाचेची मागणी केल्याचे काल निष्पन्न झाले. तक्रारदार यांना सांगितले होते आरोपींनी की उद्या आम्हाला मुऱ्हा बुद्रुक ANJANGAON SURJI इकडे पैसे द्या. तसेच आम्हाला तक्रारदारांनी सांगितल्यानंतर आज रोजी सापळा कारवाई आयोजित करण्याचे ठरले आणि आज रोजी आम्ही अँटी करप्शन ब्युरो Amravati येथून ANJANGAON SURJI येथे आलो आणि आरोपींनी सांगितले की ANJANGAON SURJI येथे आम्हाला पैसे पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही सापळा आयोजित केला आणि यातील आरोपींना रंगेहात लाच रक्कम घेताना पकडले.
किती रुपयाचे असते?
यामध्ये 48,000 रुपयाची लाच रक्कम घेताना रंगेहात 5 लोकांना पकडलेला आहे.
तर जे पाच लोक आहेत हे कोणत्या पदावर आहेत?
यापैकी 4 लोक जे आहे ते ग्रामपंचायत सदस्य आहे आणि एक जे आहे ते ग्रामपंचायत सदस्य यांचे पती आहे आणि दुसरे जे आहे म्हणजे 6 लोक एकूण आरोपी आहेत, त्यापैकी एक आहे उपसरपंच यांचे पती.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.